आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून अहमदनगर शहरातील झोपडी कॅन्टीन परिसरातील माऊली संकुल ते गंगा उद्यान तसेच गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय व संभाजीनगर महामार्गापर्यंतच्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन नुकतेच करण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून शहरातील मुख्य रस्त्यांच्या कामाकरता दीडशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. येत्या काही दिवसात या रस्त्याच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. शहरात मोठ्या प्रमाणात विकास काम होत असल्याने अहमदनगर शहर हे झपाट्यानं वाढत आहे. शहरालगतच उपनगर निर्माण झाली आहेत. सावेडी उपनगरानंतर आता माऊली संकुल ते गंगा उद्यान व जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतचा नवीन उपनगर उदयास येत असल्याचे मत आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. तर शहराचा विकास करण्याचे कुठलेच विजन नसलेले तसेच समाजाची नेहमीच दिशाभूल करण्याच्या प्रयत्नात असलेले विरोधक हे दिवसभर घरात आणि रात्री भलत्याच ठिकाणी दिसतात, अशी टीका सुद्धा आमदार जगताप यांनी यावेळी बोलताना विरोधकांवर केली. माऊली संकुल ते गंगा उद्यान तसेच गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतच्या रस्ता काँक्रिटीकरणाचा प्रश्न मार्गी लागल्याने या रस्त्यावरील व्यावसायिक, हॉस्पिटल तसेच विविध कॉलनीतील नागरिकांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार करण्यात आला.
उद्घाटनाच्या बाबतीमध्ये जाहीर झालं की आज उद्घाटन करायचं, तर आम्हाला सगळ्यांना संपर्क सुरू झाला की आमच्या इकडे नारळ फोडा, आमच्या इकडे नारळ फोडा, असं प्रत्येक भागातून आम्हाला खरं तर सूचना येऊ लागल्या. आणि म्हणून आम्ही म्हटलं आता सगळीकडे नारळ फोडू, आणि म्हणून सगळ्याकडे नागरिकांनी एक चांगलं स्वागत या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या बाबतीमध्ये आम्हाला खरं तर केलेलं पाहायला मिळालं. आणि त्याचं कारण आहे की याची रस्त्याची फार तीव्रता ही प्रत्येकाला भेडसत होती. तुम्ही तरी मला वाटतं एखाद्या रस्त्यातून रोज मला वाटतं एकदाच जात असाल, पण आम्ही बऱ्याच रस्त्यातून दिवसभरात चार चार पाच पाच वेळा जातो. त्याच्यामुळे हा त्यातला एक रस्ता होता. खरं तर आम्ही राज्य सरकारकडे मागणी केली होती की नगर शहरामधले जेवढे डीपी रोड आहेत त्याचा एक वेगळा प्रोजेक्ट तयार केलेला होता आणि त्याचा मोठा एक आकडा जवळपास अंदाजे रक्कम असणारा साडेतीनशे ते चारशे कोटी रुपयाचा एक वेगळा आराखडा तयार होता. पण राज्य सरकार एकाच वेळेला एवढे पैसे देऊ शकलं नाही आणि म्हणून आम्ही प्रयत्न केला की काही ना काही प्रमाणे आम्हाला निधी मिळाला पाहिजे. आणि त्यांनी दोन टप्प्यामध्ये पारगावकर साहेब आपल्याला निधी दिला, तो म्हणजे दीडशे कोटी एकदा आणि नंतर नगरसेवकांच्या मागणीप्रमाणे चव्वेचाळीस चव्वेचाळीस कोटी वेगळे, असं दोन टप्प्यामध्ये रस्त्यांकरता या मागच्या लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी आपल्याला तो जवळपास म्हणजे दीडशे आणि चव्वेचाळीस असा निधी आपल्याला दोन वेळा प्राप्त झाला. हा जो प्रोजेक्ट आहे दीडशेचा, हा फक्त डीपी रोडचा आहे. डीपी रोड म्हणजे नऊ मीटर नऊ मीटरचे पुढचे जवळपास बारा मीटरचे रोड आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, प्रस्तावित केलेले आहेत. हे रस्ते झाल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरची तर म्हणजे लेखी स्वरूपाची दहा वर्षाची गॅरंटी आहे, पण पाच वर्ष आपले टाका, पंधरा वर्ष काही त्याला होणार नाही. असे चांगले रस्ते हे आपल्याला खरं तर करायचे. याच्याकरता सातत्य ठेवावं लागतं, विकासाचं विजन असावं लागतं, आपल्याकडे संकल्पना असल्या पाहिजेत आणि त्या संकल्पना असून चालत नाही. बरेच लोक फार संकल्पना सांगतात पण प्रत्यक्षात काही उतरवता येत नाही, कारण ते घरामध्ये असतात, रात्रीच्या वेगळ्या ठिकाणी असतात, त्यामुळे त्या संकल्पना उतरू शकत नाही. त्यामुळे आपण हे सातत्यानं हे शासन दरबारी प्रयत्न करणं, संकल्पना मांडणं आणि त्या सगळ्या पूर्ण करणं याच्यावर आपण बारकाईने काम करत गेलो आहोत.